श्री स्वामी समर्थ. आजचा वेळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या कालावधीमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये अशा घटना घडणार आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये एक चमत्कारच घडणार आहे आणि तुमची वेळ आता बदलणार आहे. ती योग्य वेळ आली आहे असं समजा आणि हा संदेश शांतपूर्वक, लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. स्वामींनी खास तुमच्यासाठी आज योजना केली आणि तुम्हाला हा उपदेश देत आहेत. बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी अचानक बदलत असतात, कुणी अचानक बदलत नसतं आणि असंच सोडूनही जात नसतं. त्याची सुरुवात तर खूप आधीपासून झालेली असते आणि तसे सिग्नल पण तुम्हाला ते देतात, पण ते आपल्याला कळत नाही आणि जरी ते समजले तरी आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो, कारण आपला विश्वास असतो ना त्यांच्यावर. पण जेव्हा ते अचानक धक्का पोहोचवतात तेव्हा कळतं की सगळं प्लॅनिंग करून सुरू होतं. तुम्ही घाबरलेल्या, डिप्रेस झालेल्या आणि जास्त विचार करणाऱ्या मनाला असं वाटतं की माझी वाट लागणार आहे, तुमचं काही आता खरं नाही. तर त्या मनाला निर्धास्तपणे सांगा की मला माझ्या कर्मावर विश्वास आहे, स्वतःवर विश्वास आहे, स्वामींवरती विश्वास आहे, मी कोणाचं वाईट केलं नाही किंवा कोणाबद्दल वाईट विचार केला नाही, तर माझं सगळं चांगलं होईल आणि माझं काही वाईट होणार नाही याची मला चांगलीच खात्री आहे. घराबाहेर पडल्याशिवाय समाजात माणसाला कोणत्याच गोष्टीची किंमत कळत नसते. एकदा घराबाहेर जाऊन पहा, खरं आयुष्य काय असतं ते समजून जाईल. जेव्हा एखादा माणूस बदलायला लागतो तेव्हा त्याला सपोर्ट करायला शिका, त्याच्या चुका काढत बसू नका. ॲक्सेप्ट करा की माणसामध्ये चांगले बदल होऊ शकतात, पण ज्या ठिकाणी काही बदल दिसत नसतील आणि वारंवार त्याच चुका पुन्हा होत असतील, पण तिथे तुम्हाला सावधगिरीने लक्ष द्यायचं आहे आणि सावधगिरीनेच तुम्हाला त्या गोष्टी ओळखायच्या आहेत. जीवनाच्या तुमच्या चित्रपटात तुमची स्वप्न नेहमी सत्यात उतरवा, कारण त्यासाठी तुम्हाला ध्येयाचं कास सोडायचे नाहीये आणि तुमचे प्रयत्न तुम्हाला चालूच ठेवायचे आहेत. कारण प्रत्येक दिवस हा तुम्हाला एक संधी म्हणून बघायची आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचे रंग भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याशिवाय तुम्हाला जे आयुष्य आहे ते नक्की काय आहे हे समजणार नाही. काहीतरी कारण असेलच जे व्यक्ती तुमच्याबरोबर असे वागतात आणि विनाकारण कुणीही कुणाला त्रास देत नाही, पण असेही काही लोक असतात जे विनाकारण कुणालाही त्रास देतात, ज्यांना तुमचा आनंद भावत नाही किंवा तुम्ही सुखी असलेलं त्यांना बघवत नाही. त्यामुळं अशा लोकांचा फारसा विचार करायचा नाही. ज्यावेळी तुमच्या मनात येईल की आपण सगळं काही करू शकतो आणि आपण आपल्या मतावर ठाम आहे, आपला मार्ग चुकीचा नाहीये, आपण प्रामाणिकपणे चालत आहोत, तर तुम्ही तुमचा मार्ग सोडायचा नाही. मग तुम्हाला समोरून कोणीही येऊन काहीही सांगो, तुम्ही त्यांचं जर ते चांगलं सांगत असतील तर तुम्ही नक्कीच ऐका, पण ते तुम्हाला वाईट सांगत असतील तुम्ही मात्र तिथून माघार घ्यायला हवं. कारण तुम्ही जसे आहात तसेच राहा. कोणासाठी तुम्ही कितीही करा, कोणासाठी तुम्ही वाईट किंवा चांगले म्हणून स्वतःला अजिबात बदलवू नका. कारण तुम्ही कितीही चांगले राहिला तरी तुम्हाला समोरचे लोक नावं ठेवणारच आहेत. कारण तुम्ही जसे आहे तसे कोणाला आवडतही असाल आणि नावडतही असाल तर ते तुम्हाला स्वीकारतीलही आणि ज्यांना आवडणार नाही ते तुम्हाला सोडूनही देतील. त्यामुळे लोकांचा जास्त विचार करू नका. जीवनामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, रागात घेतलेला कोणताही निर्णय कधीच आयुष्य पुढे नेऊ शकत नाही. त्यामुळं विचार करण्यापूर्वी आणि कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी, निर्णय घेण्यापूर्वी एकदा विचार नक्कीच करत जावा. कारण आयुष्यामध्ये कधीही पर्याय म्हणून तुम्ही कुठेही उपस्थित राहू नका. जर तुम्हाला लोकांची गरज असेल किंवा लोकांना तुमची गरज असेल पण त्यामध्ये त्यांचा कोणता स्वार्थ नसेल तर हे तुम्ही आधी पाहायला शिका. कारण बाळांनो, कारण एकदा धनुष्यातून बाण सुटला की तो माघार घेता येत नाही. तसंच बोलण्याआधी आपण जर विचार केला तर जी शब्दाची धार असते तर ती तुमच्या मनाला लागून राहणार नाही. हे प्रत्येकालाच कळेल असं नाहीये, पण ज्याच्याकडे सहनशीलता आहे, ज्याच्याकडे भा-, भावना आहेत त्या लोकांनाच या गोष्टी कळणार आहेत. आणि जशी जुन्या वस्तूंची किंमत आपल्या घराला किंमत नसते, कमी होते, तसेच प्रत्येक माणसाची किंमत ही आयुष्यातून कमी होत असते. पण बाळा, हे प्रत्येकाच्या मनाचे खेळ आहेत. माणसाची कुठल्याही क्षणाला अशी किंमत नाही करता येत, कारण कोण कुठे उपयोगी पडेल हेही आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळं तुम्ही कष्ट करत असताना कधीही तुमचं शरीर थकतं, पण तुम्ही जर बुद्धीने विचार करत असाल तर तुमची बुद्धी कधीही थकत नाही. कारण आपण जे डोक्याने चालत असतो, विचाराने चालत असतो, त्यामुळं तुमचं मन नेहमीच खंबीर राहतं आणि कुठल्याही अडचणीवर तुम्ही सहज तोडगा काढू शकता. जीवनाच्या तुमच्या या वाटेवर तुमच्या स्वतःच्यावर तुम्ही जास्त विश्वास ठेवा, दुसऱ्याच्या बोलण्यावरती सहज विश्वास ठेवू नका. स्वतः अनुभव घ्या, मगच निर्णय घ्या. त्यामुळे तुमचं मन कधीच दुखणार नाही आणि तुमचं कुठलं नुकसानही होणार नाही. एकाच गोष्टीचा तेच ते जास्त विचार करत बसू नका, त्यामुळं तुमचाच वेळ वाया जाणार आहे आणि ते गोष्ट तुमच्या मनाला नेहमीच टोचत राहणार आहे. त्यामुळं तुमचं आयुष्य सुंदर आहे. त्यासाठी तुमच्या विचाराने ते कायम तुमचे प्रयत्न चालू ठेवा आणि त्या आयुष्याला तुम्ही आणखीन सोपं करा.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक वेळ आली की पाहिजे ते बदल नक्कीच होत असतात, पण त्यासाठी तुमच्याकडे थोडासा धीर आणि आणि संयम ठेवायला हवा आणि तो असायलाच हवा. काहींचे दिवस लवकर बदलतात तर काहींचे मन लवकर बदलून जात असतात. त्यामुळे तुम्ही जसं आहात तसं राहा आणि तुमची येणारी वेळ तर ही नक्की बदलणारीच असते, पण त्यासाठी तुम्ही बदलू नका. तुम्ही जसे आहात तसे राहा. जर तुम्ही चुकीचे राहत असाल, चुकीचे वागत असाल तर तुम्हाला बदलायला हवं. जर तुम्ही प्रामाणिक असाल, चांगल्या मार्गावरती चालत असाल तर तुम्हाला बदलण्याची गरज नाहीये. जीवनाच्या वाटेमध्ये तुम्हाला भेटलेली लोकं असेही काही बोलून जातात की त्यांचे घाव तुमच्या मनामध्ये जागा करून गेलेले असतात, पण त्यांना कुठं माहिती असतं एखाद्याच्या मनावरती एवढा मोठा परिणाम होईल. पण तुम्ही जे स्व दुसऱ्यांना देता, इतरांना देता, ते फिरून कधी ना कधी तुम्हाला परत मिळतच असतं. मग ते सुख असो, दुःख असो, आनंद असो किंवा आणखी काही. जीवनामध्ये सगळी सुख मिळाली पण त्याचा आनंद घ्यायला आपल्यापाशी आपल्या जवळचा माणूस नसेल तर त्या सुखाचा फायदा काहीच होत नाही. त्यामुळं माणसं जोडत चला. तुमच्या ज्या भावना आहेत, जे तुमचा सच्चेपणा आहे, जी तुमच्याकडे माणुसकी आहे त्याला जपत चला. त्यामुळेच नाती जोडली जातात आणि माणसं जोडली जातात. कारण पैसा तुम्ही कधीही कमवू शकता, कितीही कमवू शकता, पण जी माणसं तुम्ही जोडता ती आयुष्यभर तुमच्यासोबत जोडली जातात आणि ती कधीही तुम्हाला उपयोगी पडतात. कारण नातीपेक्षा पैसा श्रेष्ठ नसतो हे नेहमी लक्षात घ्या. कारण तुमच्या जवळची माणसं जरी तुमची नसलीत तरी तुमच्या ओळखीतली तुम्ही जोडलेली माणसं, अनोळखी माणसं ते नक्कीच तुमच्या जवळचे असतात आणि त्यांना तुमची काळजी असते. कुणावरही हसण्यापूर्वी आधी स्वतःकडे एक वेळ निरखून नक्की बघा.